खानापूर आटपाडीमध्ये अशी फॅमिली आहे की ज्यांनी विटाची नगरपालिका कधी सोडली नाही, बरोबर ना? त्यामुळे विटा नगरपालिका म्हणजे सदाशिव पाटलांनीच विजयी व्हायचं. सदाशिव पाटलांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी आता पुढच्या जनरेशनकडे सूत्र सुपूर्द केली. ते स्वतः दोनदा आमदार होते. वैभव पाटील आत्ता जी नगरपालिकेची मुदत संपली त्याचे सिटिंग नगराध्यक्ष आहेत आणि विधानसभाही आत्ताची त्यांनी लढवली, अतिशय चांगली लढवली. खानापूर आटपाडी हा मतदारसंघ हा वर्षानुवर्ष आपला मतांचा गठ्ठा असणारा मतदारसंघ आहे. त्याला त्या त्यावेळेला मग ॲडव्होकेट गोसावी असेल, बाबर असतील, अनिल बाबर असतील, अनिल वर्षानुवर्ष नगरसेवक राहिला. सगळ्यात म्हणजे ॲडव्होकेट गोसावी आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी खूप चांगला किल्ला लढवला. त्या त्यावेळेला यांच्याशी जुळवून घेतलं, कधी यांच्याशी संघर्ष केला, पण तो सगळा गट आणि हा गट एकत्र झाला. मग स्वाभाविकपणे त्याच मतदारसंघामध्ये गोपीचंद पडळकरांचे भाऊ ब्रह्मदेव पडळकर आहेत. तिकडे आटपाडीला अमर देशमुख जे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते ते आहेत. अशी एक मोठी ताकद वैभव पाटलांच्या प्रवेशामुळे खानापूर आटपाडीमध्ये तयार होते. मी माननीय रवींद्रजींना आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी वैभव पाटलांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा. मी वैभव पाटलांना आणि त्यांच्या सगळ्या गटाला, तर रवीजींना कोकणामध्ये भाषाच नाही, वैभव पाटील सदाशिव पाटील गटाला माननीय रवींद्रजी चव्हाणांच्या वतीने, प्रदेशाचे कार्याध्यक्षांच्या वतीने आश्वस्त करतो की ही पार्टी कोणालाही दगा देत नाही. या पार्टीमध्ये आलेल्या कोणालाही कोणालाही पक्षाकाम करावं लागत नाही. त्याच्या त्याच्या कर्तृत्वाप्रमाणे त्यालाही मिळतं, त्याच्या गटातल्या माणसांना मिळतं. त्यामुळे हळूहळू तरी काम सुरू करावं. सम्राट महाडिक सारखं जिल्ह्याला अध्यक्ष नेतृत्व मिळालं आहे. सम्राट आणि वैभव खूप जुने मित्र आहेत, त्यामुळे दोघे मिळून जे जे रवींद्रजींकडे विषय आणतील ते मार्गी लागतील. मग आता जिल्हा नियोजनचा विषय असेल, मी तुला मग नंतर एवढ्या ग्रुपवरती सांगत नाही, पण तुला असं सांगूनच टाकतो की हे लक्षात घेऊन दोन जागा रिकाम्या ठेवल्या. त्यामुळे.
तुम्ही लगेचच तुमच्या गटाचं एक नाव द्या, तुम्ही जे नाव द्याल ते नियोजनावर येईल. असं जिथे जिथे आता काही देण्याचा विषय येईल, निधी किंवा पद, या सगळ्या विषयामध्ये रवींद्रजी आपल्याला त्या त्यावेळेला सूचना करतील, त्याप्रमाणे आम्ही भरीव तुमच्या ताटामध्ये वाढू. त्यामुळे काही काळजी करण्याचं कारण नाही. खूप शुभेच्छा. आज मंत्रिमंडळाची बैठक आहे, रवीजीलाही खूप कामं आहेत, त्यामुळे त्यांना असं म्हटलं की आज खूप प्रवेश आहेत, तर जो जो ज्याचा ज्याचा गट येईल त्याचे त्याचे प्रवेश सुरुवात करूया. वैभवजींचा प्रवेश झाला तर पुढे
सगळ्यांना मोबाईल काढून मिस कॉल द्यायला फक्त.
काय झालं? हा,
मिस कॉल द्यायला सांगा, म्हणजे सगळे प्रवेश करतील.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा करायची आहे. बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. आज दादा आणि सन्माननीय सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राटजी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये वैभवजी यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर प्रवेश झाला आहे. मी या सर्व जणांचं मनपूर्वक भारतीय जनता पार्टीमध्ये आल्याबद्दल, राष्ट्रीय प्रवाहामध्ये आल्याबद्दल, एक विचाराबरोबर की जो विचार गेली वर्षानुवर्ष राष्ट्रीयत्वाचा धागा घेऊन चाललाय, अशा विचाराबरोबर आल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. भारतीय जनता पार्टीमध्ये एक प्रथा आणि परंपरेप्रमाणे प्राथमिक सदस्यता करणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करणार आहे, आपल्याकडे हातामध्ये मोबाईल काढायचा आहे,
मोबाईल काढा, मोबाईल आणि नंबर डायल करा.
सगळ्यांनी मोबाईल काढा, वरती दाखवा असं.
नंबर काढून जरा एक डायल करायचा आहे. काढलाय ना मोबाईल?
हा, येस.
नंबर लिहायचा आहे, डायल करायचा आहे
सचिन, आपण नंतर
1800
बोलू. हां, आपले प्रवेश
20.
हा, पुन्हा रिपीट करू. नाही, रिपीट करायचं. जोरात जोरात रिपीट कर. रवी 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 रिपीट कर. 18 टाईप केला.
हा,
हा, पुढे
00, हा, 00
दोनदा 00.
20 24.
1800002024 लावायचा.
डायल करा.
तो लावलास की तुम्ही मेंबर झालात. मग नंतर माहिती भरायची असते, ती आल्यानंतर.
त्यानंतर एक मेसेज येईल, ते मेसेजमध्ये माहिती मात्र नक्की भरा, म्हणजे आपलं सदस्यता पूर्ण होईल. भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या सर्वांचा प्रवेश होईल.
ती माहिती भरण्याचा फायदा असा आहे की थेट मोदीजींच्या ऑफिसमधून तुम्हाला डायरेक्ट मेसेज यायला लागतो. तर माहिती नाही भरलं, मेंबर झालात, पण मग योजना हे सगळे राहत.
बाबा.
लवकर.